सध्याच्या धावपळीच्या जीवनात महिलांना स्वतःकडे बघण्यासाठी पुरेसा वेळ नाही आणि यामुळे महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. महिलांचा हाच त्रास वाचवण्यासाठी आता आशा कांबळे यांनी काही प्रॉडक्ट लॉन्च केले आहे. The style hub अकॅडमीच्या संचालक आशा कांबळे यांनी स्मार्ट लेडी सॅनिटरी नॅपकिन, स्मार्ट मोरिंगा टॅबलेट, स्मार्ट लेडी केअर juice, smart multiberry juice, foot patch असे बरेच प्रोडक्ट लॉन्च केले आहेत. महिलांच्या विविध समस्या दूर करण्यासाठी हे प्रोडक्ट वरदान ठरणार असून महिलांनी एकदा आवर्जून ट्राय करण्याचं आवाहन आशा कांबळे यांनी केले. या प्रोडक्ट लॉन्च प्रसंगी दीपक सानप, राजीव company directors, Neeraj Jain, company director, Pravin Kothawade, company director, doctor Anjali Punwatkar madam, doctor Ashwini madam, account miss Jayashree madam, Shweta madam, beautician artist, billing with account miss Mahima madam यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आशा कांबळे यांची पहिली शाखा मखमलाबाद रोड राऊ हॉटेलजवळ असून नामको हॉस्पिटलजवळ पेठ रोड पंचवटी नाशिक येथे दुसरी शाखा ओपन करण्यात आली. यांसह आशा कांबळे यांच्या the style hub या ब्युटी पार्लरमध्ये assistant beauty therapist, assistant hair dresser and stylish fashion designing, शिवणकाम, हँडहेल्ड डिव्हाइस, हँडसेट व tablet technician, mobile phone hardware repair technician हे नाशिक महानगरपालिका आणि soft technology institute private limited यांच्या संयुक्त विद्यमाने कोर्स या ठिकाणी चालू आहेत.
नमस्कार, माझं नाव नीरज जैन. या ऑफिसमध्ये आज आम्ही जे जमलो आहे सगळेजण, याचं एकमेव रिझन की मॅडमांनी एक खूप छान उपक्रम या ऑफिसमधून चालू केले आहे. त्याच्यात आपण अवेअरनेस, हेल्थ अवेअरनेससाठी, महिलांच्या आरोग्यासाठी आणि जनरली आम पब्लिक जे आज छोट्या मोठ्या आजारांनी ग्रस्त होत आहे त्यांना लांब कसं ठेवता येईल आजारांपासून, यासाठी एक दखल मॅडमांनी घेतली आहे. आणि खूप छान प्रोडक्ट जसं sanitary pad, multiberry juice, lady care juice आहे आणि वेट लॉस असे काही चार सिलेक्टेड प्रोडक्ट आहे की ज्याच्यावर विदाऊट केमिकल, म्हणजे आपण म्हणतो ना की ऑर्गॅनिक प्रोडक्ट, हे आपण इथून स्टार्ट केले आहे. याचे एकमेव फायदे आम्हाला असे झाले की माझ्या मिसेससाठी मी हेल्थ प्रोडक्ट वेट लॉसचे जेव्हा चालू केले तर जवळजवळ दर महिन्याला तिचे 2 ते 2.5 किलो वजन नॅचरल पद्धतीने कमी होत आहे विदाऊट साईड इफेक्ट. असे भरपूर काही गोष्टी मॅडमांच्या माध्यमातून, आशा कांबळे मॅडम, की ज्यांनी भरपूर महिलांना आरोग्य आणि हेल्थ त्याच्याबरोबर त्यांना एक इन्कम करण्याची संधी सुद्धा मॅडमांनी उपलब्ध करून दिली आहे. तर thank you Asha Kamble madam, ही संधी आम्हाला दिल्याबद्दल.
पण हा सॅनिटरी पॅड इतर पॅडपेक्षा बेस्ट आहे हे मी स्वतः सांगू शकते आणि याचा सगळ्यांनी, सगळ्या लेडीजनी यूज करावा असे मी त्यांना विनंतीच करते, असंच म्हटलं तरी चालेल, पण हे बेस्ट आहे तुमच्यासाठी मॅम. नमस्कार.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.